नाद करती काय, यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय.
पुढं Malshej Ghat त रस्ता चुकलो.
<laughs>
घाटात घेत्यात का पाटात घेत्यात बघू.
आता जातोय आपण पाटातच. आहा.
हम्म, चला बघा बघा, फक्त बघत राहा. अरे हा बघायचा का नजारा, बघितलाच पाहिजे. ये बघा. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय Nashik ला, ते पण बाईक राईडवरती. बाईक कोणती? स्प्लेंडर. आता जस्ट पेट्रोल फुल केलेलं आहे टाकी आपली. आता पुढची व्हिडिओ बघत राहू. नजारे नजारे.
हा बघ.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय आळेपाट्याला. आळेपाट्याच्या बायपासवरनं आता सरळ इकडनं माळशेजला जाणार आहे. इकडनं इकडनं जाणार आहे इकडनं बरं का, बरोबर. आणि इथंच बायपासच्या तिथं थोडं पेरूवाले होते, तर पेरू घेतलेत. आता खातोय पेरू. नेमका आहे उपवास, त्याच्यामुळे दुसरं काय खाता येणार पण नाही. त्याच्यामुळे आता पेरूवरती बागू बघू. आता पुढे जर केळी सफरचंद भेटले तर ते पण खाऊ. एखाद्या ठिकाणी हॉटेलला थांबून साबुदाणा खाऊ, पण पोटाला आधार देऊ. गाडी चालवायची ना, Nashik ला जायचे, लांबचा पल्ला गाठायचा म्हणल्यावरती पोटाला आधार पाहिजेच.
विषयच नाही.
हं, विशेष ना. नजारा बघायचा का? हा बघा, माग बघा फक्त कसं आहे. हा आमचा राईडचा पार्टनर आहे, क्राईम पार्टनरच म्हणा. आता ठरलं होतं रत्नागिरी, आणि चाललोय Nashik, ते पण माळशेज KasaraGhat तून.
आता झालाय आपला नाश्ता आणि नाश्ता करून निघालोय आता आपण माळशेज घाटात. आता फक्त बघायचे नजारेच नजारे.
हा ना,
चला
चलो.
आता होतोय आपला ड्रायव्हर चेंज. आता घेणार आहेत हे शेठ गाडी. आता शेठ कुठं गाडी घेत्यात बघू लवकरच. घाटात घेत्यात का पाटात घेत्यात बघू.
आता जातोय आपण पाटातच. आहा.
हम्म, चला.
आम्ही पाऊसच नाही लागा, आता पाऊस लागत होता आहे ना.
जायचं का स्वर्गात? बघा पुढं आता स्वर्ग.
पुढे काही दिसणार नाही बा.
पण आलोय आता माळशेज घाटात. काल फिरलो लोणावळा, आज फिरणार माळशेज आणि उद्या फिरणार Nashik. खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. अरे भाऊ स्वर्गात आलो ना, अजून काय पाहिजे?
पुढून आहे, पुढून ला- गाडी आलेलं पण कळत नाही.
हा हा
हा, लय नंतर कळते, लय नंतर. अरे काय फोर व्हीलर मध्ये बसून काय कळलं असतं.
दिसतंय का? अरे फोर व्हीलर मध्ये येण्यापेक्षा टू व्हीलर या या आणि स्वर्गाची मजा घ्या.
दाखवा घालायचा असेल तर सह्याद्रीत यायलाच लागतंय. टू व्हीलर वर फक्त. हे आमचा रायडर बघा, रायडर फुल मजा घेतोय जगाची फिलिंग. आणि आम्ही फक्त दाखवत नाही, एन्जॉय पण करतो. याला तर म्हणतात खतरो के खिलाडी. चलते हैं स्प्लेंडर पर, प्लान बनाओ निकल जाओ. बघा बघा कसा आहे, कसा आहे, यायलाच लागतंय आणि धबधबा बघायलाच लागतंय. धबधबा फक्त बघायचं. तर पोलीस आता आलेली आहेत, त्याच्यामुळे इथं आपण थांबू शकणार नाही. इथं नजारा बघून तर तुम्ही खुशच होणार, म्हणणार भाई ये क्या दिखा दिया तूने. भाई नाद करती काय, यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय.
पुढं Malshej Ghat त. आता स्वर्ग बघायला तयार राहा, स्वर्ग बघायला तयार राहा. अरे स्वर्ग बघा स्वर्ग,
अरे माम्या,
अरे नजारा आहे नजारा,
आहा, तरी माम्या पाऊस नाही एवढा हा?
बघा बघा, फक्त बघत राहा आणि पावसाची मजा पण घ्या. वरून बघा, ये बघा, ये बघा, ये बघा, फक्त आजूबाजूला बघा.
आम्ही बघ पाच मिनिटात ठरवलं इकडे जायचं, बघ लगेच आलो आपण.
हा
याला म्हणतात माझ्या डोक्यात विचार, डोक्यात विचार आला निघा, नाही तर प्लॅनिंग करून काय नाही.
अरे मजा मजा. मग प्लॅनिंग करून काही होत नाही, गाडी काढायची निघायची. तिकडे बघा, तिकडे बघा, हे बघा, हे बघा धबधबा. लय बुदबुद घालून बुदबुद निघाले तरी जमन, पण धबधबा बघायला यायलाच लागतंय.
या बघा, या बघा, या बघा, हे बघा. तर मित्रांनो आता आपण आलोय Malshej Ghat आत. माग बघू शकता धबधबा कसा आहे, वरून पडतोय नुसता धबधबा. आणि इथं ट्रॅफिक लागलेलं आहे. आता तुम्हाला साईडचा नजारा दाखवतो पलीकडचा. एकच मिनिट, एकच मिनिट फक्त नजारा बघा.
कपडे काढ, कपडे काढ जरा.
हा कपडे काढायचे. अरे हा बघायचा का नजारा, बघितलाच पाहिजे. ये बघा, यायलाच लागतंय एकदा. आणि हे माग धबधबा बघायलाच लागतंय. हे बघा,
यायलाच लागतंय, यायला.
आपली पण गाडी घेऊन यायची का? आंघोळ पण करू, गाडी पण घेऊन येऊ फुकट मध्ये ते पण.
गाडी लय गाड झाली तशी बरोबर आम्ही.
हा त्याच्या खाली पोलीस, त्याच्यामुळे आम्ही चाललोय लवकर पटापटा. आपली गाडी लावली इकडं, त्याच्यामुळं लवकर निघायचं, सटकायचं. दादा काढ गाडी, मार्किक चल घरी. गाडी पण धुवायची आणि धबधबा पण धुवायचा आहे आपला. तुमच्यासाठी मोबाईल पाण्यात आंघोळ करून घेतोय.
जाऊ जाऊ.
या बघा, या बघा, या बघा, आम्ही चाललोय रिटर्न. पोलिसांनी दिलं हाकलून. एवढं पाण्यात भिजलो, गाड्या धुतले. आता पोलीस म्हणली आता तुझ्या घरी जा, लय धुतली गाडी, गाडी धुतले, कपडे धुतले. म्हणले आता तो लय बिल झालं, त्यामुळे आता चाललोय आम्ही घरी. घरी नाही सहजासहजी घरी जाणार नाही. माग बघा, माग बघा, माग धबधबा बघा. आपला पाहुणा एक गाडीवरती बसून न्यायचा का याला? लगेच बसून नेऊ. या बघा कसा बघतोय, कसा बघतोय. दाद्या टाकायच्या गाडीवर यायला याला. ए यायचं का रे? चल फिरून आणतो पुण्याला. ए अरे इकडे ये. आम्ही चुकलोय रस्ता.
जायचं होतं KasaraGhat त्रिंबकेश्वरला, आम्ही आलोय माळशेज मधून रिवर्स. आता काय करायचं बाबा बंद पडलं. आता दादा जे म्हणल ते करू. दादा काय करायचं?
चल रिवर्स.
चला आता रिवर्स जायचं Malshej Ghat परत आणि इगतपुरी KasaraGhat trimbakeshwar. आता पुढची व्हिडिओ जमले तर काढू, नाही तर उद्या डायरेक्ट भेटू.
लागणार आहे का तुला?
मित्रांनो आता आपण आलोय कुठे? माझ्या मागे बघा,
थांब ना.
समृद्धी महामार्ग आहे. आता मी दिसत नाहीये. खर्च बाई खर्च. आम्ही दोघं आलोय ते पण स्प्लेंडर बाईक वरती आपल्या, आणि माग आपण बघताय समृद्धी महामार्ग.
येतो माम्या, असं घे ना, स्नॅप असं घे, असं ए.
आपण जेवण्यासाठी थांबलो होतो व्हाईट फोर्स रेस्ट रेस्टॉरंटला. जेवण एकदम भारी होतं. कसं होतं दादा जेवण कसं होतं?
जेवण भाऊ एक नंबर, एक नंबर मग एक नंबर.
एकच नंबर. तुम्ही कधी आलात तर नक्की भेट द्या.
मी तुम्हाला शोधावं लागेल
हॉटेलचा ॲम्बियन्स पण एकदम क्लास बाई,
आणि प्राइस पण एकदम अफोर्डेबल.
अफोर्डेबल. बस चला भेटू आता त्र्यंबकेश्वरला.
काय ना, चला दोस्तो, तर आता आमच्या साहेबांची बोलती वळाली आहे, त्याच्यामुळे आता जरा चहा प्यायचं चालू आहे, चहा प्यायची व्यवस्था चालू आहे, चहा प्यायची.
कॅमेरामॅनचे हे दादा आता आम्ही आलोय त्र्यंबकेश्वरला दर्शनाला चाललोय.
मग माम्या व्हिडिओ काढतो, माम्याचं व्लॉगिंग चालू आहे.
आमचा मित्र व्हिडिओ कॉल बोलतोय. ऑनलाईन आहे.
ऑनलाईन आहे का?
पूजेचं सामान घेतोय आता इथं. आमचे दादा पेमेंट करतात ते. देव महादेव महादेव देव महादेव महादेव.
आता आम्ही चाललोय दर्शनाला. दाद्या मोबाईल मध्ये लक्ष काढ. आमचा दादू तर काय मोबाईल सोडा ना आता. अचानक ठरला प्लॅन, आलो trimbakeshwar ला. रात्री आम्हाला KasaraGhat आतून टाइम झाला. इथं trimbakeshwar ला आम्ही बारा सव्वा बाराच्या आसपास पोहोचलो. आणि Malshej Ghat उतरताना जो पाऊस चालू झाला की आम्हाला Nashik येस्तोपर्यंत पाऊसच चालू होता. त्यामुळं एकदम सावकाश यायला लागलं. त्याच्यामुळं रात्री आम्हाला खूपच लेट झालं. आता आम्ही दर्शनाला चाललोय इथून. पाऊस येतोय जातोय, पाऊस पण मजा घेतोय आमची. हा गर्दी आहे थोडीफार मित्रांनो, बघू शकता पुढं. तरी आम्हाला टाइम आता किती लागतोय काय माहिती, लागणार आहे टाइम दाद्या. इथं लाईव्ह दर्शन चालू आहे. सोमवार असल्यामुळे एवढी गर्दी असणं साहजिकच आहे. मित्रांनो खूप गर्दी असल्यामुळं आता आम्ही निवांत तिथं बसून घेतलं. इथं बसण्यासाठी व्यवस्था पण केलेली आहे. तुम्ही आजूबाजूला बघू शकता, फुल पॅक झालेलं आहे, खूप गर्दी आहे. आम्हाला तर आता असं वाटायला लागलंय तीन ते चार तास लागत लागेल दर्शनासाठी. काय म्हणतो दादा?
बरोबर बरोबर.
तेवढं बरं इथं बसण्यासाठी जागा आहे, त्याच्यामुळं काय वाटत नाही. आता जस्ट दर्शन झालेलं आहे आमचं.
गर्दी काय तिथे होता.
आता मंदिराच्या बाहेर आलोय. इथं थोडा वेळ थांबू, फोटो बिटो काढू आणि मग परत परतीचा मार्ग आपल्या घरी पुण्याला जाऊ. प्रवास एकदम आनंदात सुखाचा झालेला आहे. आता आम्ही चाललोय बाहेर, दर्शन वगैरे झालेलं आहे आणि प्रसाद घेतलेला आहे, लाडू. आमच्या दादाच्या हातात पण दोन आहेत. दर्शन घेऊन आता आपण आलोय डायरेक्ट उत्तर महाद्वारला. चला दादाला स्पेशल Nashik ची फेमस मिसळ पेरूची वाडी इथं आलेलो आहे आम्ही. बघू आता दादाला काही आवडते का नाही. माझ्या सजेशने आलोय, मी बघितली होती युट्यूबला. आता बघू टेस्ट घेऊन कशी वाटते काय, खाऊन बघू. Nashik मध्ये फेमस आहे एकदम पेरूची वाडी. आता निघालोय पुण्याकडं.
मिसळ एकदम भारी होती आणि इथले स्पेशालिटी म्हणजे पेरूची लस्सी. नक्कीच ट्राय करा तुम्ही आले तर.
काय नाही, इथं पेरूची लशी भेटती, पेरूचा चहा भेटतो, पेरूची आईस्क्रीम भेटतो.
चहा पण भेटतो, पेरूचा चहा, ते पण ट्राय करा.
आता फक्त फक्त पेरूची मिसळच नाही बनवली यांनी.
हा, मिसळच राहिली होती पेरूची फक्त बास, पण चव एक नंबर होती. चला आता पाऊस पण आहे बारीक भुरभुर, बघू आता जिथं व्हिडिओ निघेल तिथं भेटू. चलो बाय बाय. आता Nashik च्या बाहेर आलेलो आहे आम्ही. पेट्रोल पेट्रोल भरलंय, प-, परत एकदा टाके फुल केली आणि आजचा आपला ब्लॉग इथंच संपतोय. आता बघू पुढचा ब्लॉग कधी येतोय, लवकर येतोय का काही व- महिन्याने येतोय बघू. ट्राय करू लवकरात लवकर नवीन ब्लॉग येईन. आता सिन्नर मंचर नारायणगाव या मार्गे जाणार आहे.
अच्छा तो अब हम चलते हैं. Do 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 do.
चलो बाय.